आमचे पोलीस अंमलदार हे रात्रगस्तावर असताना त्यांना एक गोपनीय खबर मिळाली की एक बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 28 WB 2069 ही गुटखा भरून आलेली आहे आणि ती शिवाजीनगर हद्दीमध्ये खाली होणार आहे. अशा खबरेवरून रात्रगस्त पाळीवर असलेले आमचे पोलीस अंमलदार हे अब्दुल हमीद चौकात गेले तर तिथे गाडी उभी होती आणि त्या गाडीच्या आसपास काही लोक उभे होते. आमचे लोक जेव्हा तिथे पोचले तर त्या गाडीचा चालक जो आहे तो आणि गर्दीचा फायदा घेऊन तो पळून गेला. सदरची गाडी आमच्या पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून लावली आणि त्यातला माल खाली केला. त्यानंतर फूड अँड ड्रग्सचे अधिकारी यांना पाचारण करून सदर मालाचा पंचनामा आणि जप्तीची कारवाई केली तर त्याच्यामध्ये एकूण 26,28,000 रुपयाचा गुटखा मिळून आला आणि या गुटख्याचा गाडी असा एकूण 28 लाख एकूण 26,28,000 एवढ्या रुपयाचा माल जप्त करून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही व आमचे सहकारी अधिकारी अंमलदारांनी केलेली आहे.